Good afternoon children. झाली का दुपार? काय आणलं या मुलांनी बघूया बरं. काय घेऊन आले रे? गावातला कचरा गोळा केलाय. दाखवा हातामध्ये गावातला कचरा. अच्छा, हा कचरा सुका आहे का ओला आहे बेटा? सुका कचरा आहे, बरोबर ना? ओला कचरा काय काय असतो? एक एकाने सांगा. तू सांग बेटा.
जेवणातला खरकट.
जेवणातला खरकटात.
झाडाची पानं.
झाडाची पानं ओला आहे का सुका आहे?
सुका. सुका का वला?
हा, ते पाय ठेव बेटा त्याच्यावरती. सांग, ओला आहे का सुका?
सुका.
कसा ओळखलास?
या लगेच उरला.
हा, आणि सुका कचरा पेटेल का नाही पेटणार?
पेटेल.
हा पेटेल?
हो.
Very good. केळीची साला सांगा पटापट. अजून ओला कचरा.
साला.
हा, आंब्याची साला म्हणजे फळांची साला.
आंब्याची साला.
अजून?
कडीची साल.
अच्छा, व्हेरी गुड. तो कसा कचरा झाला? ओला. सुका कचरा काय काय असतो? हा, पानं, झाडाची पानं. म्हणजे जे पेटवता येतात ते काय आहेत? सुका. आणि जे पेटवता येत नाही ते ओला कचरा. Very good. मग ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळ्या शाळेत जमा करतो ना आपण, तसंच घरी पण करता ना? Very good. सुका कचरा तुमच्या हातात आहे. तर गावातला सुका कचरा गोळा करून आणले. आता आपल्याला शिकायचंय. बघू दे रे, काय आहे हे? हे बघा, हे काय साबण आहे का? साबणाचा होता काहीतरी आहे ना? मग याच्यावरनं आपल्याला काय वाचायचंय? नाव वाचायचं, वजन वाचायचं, किती ग्रॅम आहे, किती किलो आहे. अजून काय वाचायचं? तारीख असते त्याच्यावरती, बरोबर ना? किंमत कशी ओळखाल रे? तिथे काय कशाचं चिन्ह असतं? काय आहे रुपयाचं चिन्ह? करा बोटाने. र, आणि त्याच्यावरती किती रेषा असतात? दोन. कळेल तुम्हाला? Very good. हातात घेतलेत, दाखवा. सुका कचरा गोळा केलाय, त्यातनं शिकणार आहोत आम्ही आज. ओके, काय बेटा तुझ्या हातात?
शॅम्पू.
हा, काय नाव आहे?
वाटिका शॅम्पू.
कुठे लिहिलंय वाटिका? Very good. किती रुपयाला आहे का?
एक.
कुठे लिहिलंय?
5.
दाखव ना मला. कसं ओळखलंस?
रुपयाचं चिन्ह आहे.
रुपयाचं चिन्ह आहे. कोलगेट किती रुपयाचं आहे? कुठे लिहिले 10 रुपये? दाखव. Very good. पहिली जी काय नाव आहे बेटा त्याचं?
बालाजी वेफर.
कुठे लिहिलंय? बालाजी वेफर्स. किती रुपयाला आहे?
5 रुपये.
कुठे? दाखव, दाखव मला. रुपयाचं चिन्ह आहे? ओके, नाही आहे तिथे चिन्ह.
मेठे.
मेठे, व्हेरी गुड. किती रुपयाला रे?
1 रुपयाला.
1 रुपयाला. तुझ्या हातात काय?
वाटिका शॅम्पू.
वाटिका शॅम्पू. अच्छा, किती रुपयाचा आहे?
1 रुपयाचा.
कुठे लिहिलं 1 रुपये? ओके. ह्याच्या जेवताना टाकतात ना जेवणात?
नाही.
मग?
केस.
केस स्वच्छ होतात. अच्छा, आपल्याकडे काय आहे साहेब?
केसरी.
केसरी काय ते?
केसरी साबण.
साबण किती रुपयाचा बेटा?
10.
कुठे लिहिलं दाखव, चिन्ह आहे 10चं.
हो.
Very good. अच्छा, काय बेटा तुझ्याकडे?
CNC.
CNC काय ते? साबण आहे, बिस्किट आहे, काय आहे?
बिस्किट.
किती रुपयाला बेटा?
25.
25 रुपयाला आहे? कुठे लिहिलंय?
5.
दाखव कुठे लिहिलंय 5. Very good. काय घेतलंयस?
चाऊमिन.
चाऊमिन किती रुपयाला भेटतं चाऊमिन?
5 रुपये.
लिहिलंय तिकडे?
हो.
क्या बात आहे, दाखवते ती पण. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. Very good. पहिलीला आहे. हा, काय साहेब आपल्याकडे?
बालाजी वेफर.
बालाजी वेफर किती रुपयाला बेटा?
5 रुपयाला.
Very good. तुमच्या हातात काय आहे?
बालाजी वेफर.
किती रुपयाला आहे?
5 रुपये.
कुठे लिहिलंय? त्याचं वजन पण शोधा, किती वजन आहे त्याचं ते दाखवा. तुम्ही काय घेतलात?
वाटिका शॅम्पू.
वाटिका शॅम्पू.
सोने का बिस्कुट.
सोने का बिस्कुट.
ऑरेंज.
ऑरेंज बाबू 1 रुपये. हा.
चटाका पटाका.
चटाका पटाका.
बालाजी वेफर.
लॉटरी.
Lottery wafer.
किती रुपयाला भेटत ते?
5.
5 रुपये. हा, केसरी. तुमच्याकडे काय दामू?
Parle happy happy.
Happy happy. Happy happy म्हणजे आनंदी का दुःखी?
आनंदी.
शाबाश, तुझ्यासारखाच आनंदी. काय बेटा? काय? सरगम. अच्छा, काय आपल्याकडे?
गोपाल.
काय गोपाळ नमकीन. पूर्ण वाच ना. गोपाळ नमकीन किती रुपयाला बेटा?
5.
कुठे चिन्ह? Very good. काय?
चाऊ
चाऊमिन नाही, चाऊमिन. हा, काय बेटा तुझ्याकडे?
चटाका पटाका.
चटाका पिटाका. प्राइस क्या आहे? 5 रुपीज. किती? 5 रुपीज. काय तुमच्याकडे?
बटाटा वेफर.
वेफर आहे का? वाचते. ओके. खाले साहेब दाखवा, कोणतं बिस्किट आहे?
पार्लेजी.
कुठे लिहिलंय पार्लेजी? ओके, किती रुपयाला मिळतं?
5.
दाखव कुठे लिहिलंय. महाराष्ट्र शासन. त्याचं काय पण ते खिचडी आहे महाराष्ट्र शासनाची, बरोबर ना?
हो.
ती किंमत असेल का त्याच्यावरती?
नाही.
का रे?
कारण की अंगणवाडीला येते.
मोफत मिळतं अंगणवाडीला. Very good. दुसरं दाखव, हा कोणता मसाला आहे?
मसाला.
हा, वापरता का?
हो.
तुमचं काय आहे पहिली वाले?
बालाजी वेफर.
बालाजी वेफर. टाळ्या. असा कॉन्फिडन्स पाहिजे. हा.
साबुदाणा चिवडा.
अरे वा, साबुदाणा चिवडा कधी खातात रे? उपवासाला खातात. Very good. हा.
केसरी कॅडबरी.
कॅडबरी नाही आहे ते, JK.
JK
क्रीम. क्रीम असते ना त्याच्यामध्ये?
हो.
क्रीमी डोनट म्हणतात. त्याच्यामध्ये क्रीम असते. खाल्लंय तुम्ही?
हो.
कुणी दिलं होतं?
तुम्ही.
<laughs> मग नाव लक्षात पाहिजे. केसरी धुवा कपडे. हा, तुमचं काय? कोणतं आहे?
संतूर.
संतूर. काय साबण आहे ना? Very good. Chips आहेत. किती रुपयाला आहेत ते?
5.
5. तुमच्याकडे काय?
वाटिका शॅम्पू.
Very good. कळलं? घरी जाऊन दिसेल तो कचरा उचलायचा आणि वाचायचा. वाचणार सगळे? त्याशिवाय खाऊ खायचा.